हॅलो नमस्कार मंडळी, तुम्ही सगळे मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता गौरीच्या वंशातील तांदूळ शिजवण्यासाठी घेते. हा, थांब. तांदूळ आईने काल पूर्ण वाटी भरून ठेवले होते, आता किती वाढले ते बघूया. हे खाली पडलेले तांदूळ वाढलेले आहे असं समजायचं. आता या तांदळाचा भात शिजवून घेऊन राहिलेले तांदूळ दररोजच्या वापराच्या तांदळात ठेवायचा आहे.
सर्वांगी सुंदर वटी सिंदुराची, कंठे मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
मोरया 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 मोरया.
पाय पड.
इकडे इकडे दाखव. पप्पांनी दाखवला होता.
इकडे नाचायचं असं. तसं नव्हा.
त्या पोरगीला खाली किती ते पाय धुवू का?
नको, जाऊ दे घरला.
मोरया पप्पा, मोरया मूर्ती मोरया. गौराईचं विसर्जन करून आल्यानंतर त्या वड्यातील ही पाच खडे आणले आहेत, आता ती घरावर टाकायची आहेत.
आता गौरी गणपतीच्या सणामध्ये दररोज वेगवेगळ्या प्रकारची साडी नेसण्यासाठी सकाळी गडबडीने कपाटातली साडी काढली जायची, त्यामुळे सर्व साड्यांचा खूप पसारा झाला होता. त्यामुळे सर्व साड्यांच्या घड्या घालून कपाट नीट लावले.
आज गौराई आणि गणपती गेल्यानंतर खूप शांत वाटत आहे. गौरी गणपती घरात असताना जी एक एनर्जी होती ते आता थोडंसं शांत वाटत आहे. तुम्ही बघू शकता डेकोरेशनमध्ये पण किती फरक पडलाय. गणपती बाप्पाची खूप आठवण येत आहे. गणपतीचे हे सात दिवस खूप आनंदात गेले, सगळे दिवस खूप एन्जॉय केले.
आज आमच्या गल्लीतील महामंडळाचा महाप्रसाद व सत्यनारायणची पूजा होती. या पूजेसाठी जे अध्यक्ष आहेत त्यांचा जोड पूजेसाठी बसतो. पूजेचे पंचामृत देण्यासाठी विरू बसला होता. महाप्रसाद व पूजेसाठी खूप छान डेकोरेशन केले होते.
विरू आमच्या गल्लीतील गणपतीच्या महामंडळाचा आज महाप्रसाद आहे. आम्ही सगळ्याजणी तिकडे जातोय.
दरवर्षी महाप्रसाद गणपतीच्या मंडळासमोरच आयोजित करतात. सगळ्यांच्या घरासमोर रांगोळी काढून गल्लीतील सगळ्या मुली मिळून मंडळासमोर खूप मोठी रांगोळी काढतात. सगळ्या गल्लीत आनंदाचे वातावरण असते. परंतु यावर्षी सकाळपासून सतत पाऊस पडत असल्यामुळे जेवणाचा कार्यक्रम दुसरीकडे ठेवण्यात आला. त्यामुळे गल्लीत पूर्ण शांतता वाटत होती. जेवणासाठी मसाले भात, डाळीची आमटी, कांदा भजी, काजू पनीरची मिक्स भाजी व कोशिंबीर आणि स्वीटमध्ये शेवयाची खीर केली होती. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.